आमच्याकडे असणारा या बैठकीमधला जो प्रस्ताव होता तो तीन जागेंचा प्रस्ताव होता. एक माझा माझा मतदारसंघ आणि दुसरे दोन मतदारसंघ, त्याच्या पलीकडे आम्हाला कुठलाही प्रस्ताव आलेला नाही. हाँ, मैं मैं ये कह रहा हूँ कि महाविकास आघाड़ी अलग है और संजय अलग है. तो जिसको हमने टारगेट बनाया था या जिसके बारे में कहा था, वो संजय की बात थी कि वो महाविकास आघाड़ी के नाम से गलत आप लोगों को बयान दे रहा है और गलत स्टेटमेंट कर रहा है. इसलिए हमने कहा कि ये तो संजय जो है वो आघाड़ी में बिगाड़ करने में लगा हुआ है. दूसरा, महाराष्ट्रामध्ये एकंदरीत चौदा लाख सरकारी कर्मचारी आहेत आणि अधिकारी आहेत. या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संख्येमध्ये आपण असं वाढ केली पाहिजे आणि येत्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ती बावीस लाखापर्यंत घेऊन गेली पाहिजे, तरच शासन व्यवस्थितरित्याने त्या ठिकाणी चालू शकतं. असे असताना सुद्धा एक अजेंडा आम्ही त्या ठिकाणी तयार करतो आहे. दुसरं, कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये जो कर्मचारी अधिकारी लागलेला आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय लक्षात घेता त्यांना अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होईपर्यंत रिटायरमेंट करायचं नाही. तीन तीन चार चार महिन्याचे जे कॉन्ट्रॅक्ट त्यांचे आहेत त्याला असणारा परमनंट वाढ द्यायची आणि अठ्ठावन्न वर्ष होत नाही तोपर्यंत त्याला रिटायरमेंट द्यायचं नाही, असा एक अजेंडा आमचा त्याच्यामधला ठरतोय. या लोकसभेमध्ये आमचा असणारा प्रयत्न होता त्या ठिकाणी की बीजेपीच्या विरोधातली असणारी एक मजबूत आघाडी उभी व्हावी अशी असणारा प्रयत्न होता, पण दुर्दैवाने ज्या पद्धतीने आम्हाला आघाडी पाहिजे होती त्या पद्धतीने आघाडी उभी राहत नाही अशी असणारी परिस्थिती होती.
महाराष्ट्रातल्या असणाऱ्या वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या संघटनांशी बोलून एक दोन तारखेपर्यंत बीजेपीच्या विरोधातली असणारी महत्वपूर्ण आज आघाडी जी आहे ती आघाडी आपल्याला उभी राहिलेली दिसेल. यांनी आपलं असणारं स्वतःचं कोंबडं झाकलेलं आहे ते दाखवायलाच तयार नाहीये. आणि आता असताना व्हेरी क्लिअर आलंय की सेना, मी मागे म्हणालो होतो की सेना आणि काँग्रेस यांचं सूत जमलेलंच नाहीये, ते आता उघड व्हायला लागलेलं आहे.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.